नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, दसऱ्यानिमित्त शासनाकडून खुश खबर आलेली आहे आणि आता anandacha shida vatap सुरू झालेली आहे. तर यासाठी यादीत तुमचे नाव आहे किंवा नाही तर ते नेमकं कसं चेक करायचं आहे त्याविषयीची सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला anandacha shida vatap संदर्भातील माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, ही बातमी मुंबईमधील आहे. तालुक्यातील एकशे सहा स्वस्त धान्य दुकानामधून वीस हजार सहाशे एकोणसत्तर कार्ड धारकांना anandacha shida किट वाटपास नुकताच प्रारंभ झालेला आहे. बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून जी काही anandacha shida योजना सुरू झालेली आहे त्याबाबत आता anandacha shida वाटपास सुरुवात झालेली आहे आणि दसरा आणि दिवाळी या सणानिमित्त हा शिधा वाटप प्रत्येक गावामध्ये होणार आहे आणि हे आपल्याला सगळ्या किट ज्या मिळणार आहेत तर त्या रेशन कार्ड दुकानातून मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, नुकत्याच प्राप्त झालेल्या शिधा हा केवळ चौऱ्याऐंशी टक्के मिळाल्याने सर्व कार्ड धारकांना पुरेल की नाही याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. राज्य शासनाने गोरगरिबांना विविध सणांच्या पार्श्वभूमीवर मागील वर्षापासून स्वस्त दरात अन्न anandacha shida vatap करण्याचे धोरण निश्चित केले असून त्या यंदा गौरी गणपतीच्या सणाला anandacha shida देण्याची शासनाने घोषणा केली होती. तर बघा मित्रांनो की गौरी गणपतीच्या सणाला anandacha shida देण्यासंदर्भात शासनाने घोषणा केलेली होती, परंतु त्या सणानिमित्त हा शिधा उपलब्ध होऊ शकला नाही. परंतु त्यानंतर आता मात्र नवरात्र आहे आणि दसरा, त्यानंतर दिवाळी, तर या सणानिमित्त महाराष्ट्र शासनाकडून शिधा anandacha shida vatap सुरू झालेला आहे आणि लगेच हा शिधा आपल्या गावातील रेशन दुकानामध्ये हा शिधा मिळणार आहे. आनंदाच्या शिधा किटमध्ये नेमकं काय काय मिळणार आहे तर ते बघूया आपण. तर या किटमध्ये सोयाबीन तेल एक लिटर, साखर एक किलो, रवा एक किलो, चना डाळ एक किलो हे सर्व खाद्यपदार्थ शंभर रुपयामध्ये कार्ड धारकांना मिळणार आहे. सध्या आलेले किट केवळ चौऱ्याऐंशी टक्के मिळाल्याने सर्व कार्ड धारकांना हे किट मिळतील की नाही अशी शंका व्यक्त होत आहे. तर आताही गव्हर्नमेंटने जे काही विपुल प्रमाणामध्ये हे किट उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते, परंतु तसं अजून झालेलं आपल्याला दिसत नाही. दसरा व दिवाळीचा सण येत असल्याने आचारसंहिता घोषित झाल्यास या सणाला हे किट्स मिळण्याची शंका व्यक्त केली जात आहे. शासनाने योग्य नियोजन करून सणाच्या तोंडावर हे किट्स वाटप केल्यानंतर त्याचा लाभ कार्डधारकांना योग्य वेळी घेता येणार असल्याच्या प्रतिक्रिया कार्डधारकामधून व्यक्त होत आहे. तर अनेक जण या आनंदाच्या शिद्याची वाट बघत आहे, परंतु गव्हर्नमेंटकडून ह्या किट कमी आल्यामुळे अनेक लाभार्थ्यामध्ये, तर या संदर्भात शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने तात्काळ दखल घेऊन पुरेशा प्रमाणामध्ये आनंदाचा शिद्याच्या ज्या काही किट्स आहेत तर त्या सर्व गावामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध करून द्याव्या अशी ही अपेक्षा अनेक लाभार्थ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि मित्रांनो, या दरम्यान ग्रामीण भागातील स्वस्त धान्य दुकानातून कार्डधारकांना योग्य रीतीने किटचे वाटप होते की नाही यावर पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, अव्वल कारकून मीनाक्षी हजारे लक्ष ठेवून आहेत असंही म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो anandacha shida vatap सुरू झालेला आहे आणि गावागावातील रेशन दुकानामधून हा आनंदाचा शिधा रुपये शंभर मध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध होऊ शकणार आहे, कारण आता दसरा आणि दिवाळी सण हे तोंडावर आलेले आहे आणि यासाठीच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही माहिती होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.